पुढची बातमी पाहूयात. एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं घेतलेला निर्णय देवेंद्र फडणवीसांच्या सरकारकडून रद्द करण्यात आलाय. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती कार्यालयासाठी एकनाथ शिंदे यांनी जागा दिली होती. Janata dal secular पक्षाची मंत्रालयाजवळ असलेल्या कार्यालयाची जागा ही कमी करून प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली होती. मंत्रालयाजवळ जीवन बीमा मार्ग इथं 909 चौरस फूट जागा आहे. ती जागा Janata dal secular पक्षासाठी राज्य सरकारकडून देण्यात आली होती. मात्र त्यातील केवळ 200 चौरस फूट जागा ही एकनाथ शिंदे सरकारनं जनता दल सेक्युलरसाठी राखीव ठेवली. बाकी 700 चौरस फूट जागा ही प्रहार जनशक्ती कार्यालयाला उपलब्ध करून दिली. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांचा हा निर्णय बदलण्यात आलाय. त्यामुळे फडणवीस सरकारनं एक प्रकारे बच्चू कडू यांना दणका दिलाय.
सांगितलं त्यांनी आता का आम्ही भाजप म्हणजे तुम्ही असं काही साधं समजू नका, आम्ही विष आहोत, आम्ही दुधातही विष आहे, आमच्या पेढ्यातही विष आहे. भाजपनं दाखवून दिलंय. पलटला का विष सोडलं. भाजपची नीतीच आहे, गरज सरो वैद्य मरो, म्हणजे पॉयझनच आहे हो भाजपा म्हणजे. ते त्यांच्या कार्यकर्त्यासाठी पॉयझन बनत आहे. तो मार लढणारा कार्यकर्ता त्यालाच तर ते जवळ करत नाही. सगळ्या विधान परिषदेवर, सगळ्या विधानसभेवर सगळे खासदार, भाजपचा मूळ कार्यकर्ता दुर्बीण लावून तर भेटत नाही. ते त्यांच्यासाठी पॉयझन होऊ शकतं, तर माझा काय केव्हा आहे?
तर दरम्यान या कार्यालयावरून वाद रंगलाय. त्या कार्यालयामधून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊ.